पोलिसांना सहकार्य करा. नागरिकांनी कृपया जागा द्या मंडळात जाण्यासाठी.
एक अनोखा संगम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं मित्रमंडळ, तर एका बाजूला छत्रपती शाहू महाराजांचं मित्रमंडळ, असा दोन्ही छत्रपतींचा मेळावा या
पुढे.
नकुल वडे नकुल वडे आपला सन्मान वाईट असल्यामुळे कृपया काळजी घ्यावी अशी विनंती.
आपण फार पुढे आहे.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
सगळे विघ्न दूर करतो असं श्री गणेशाचं आज विसर्जन होत आहे.
विसर्जन वर चला
छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ अध्यक्ष भूपन दांडे, शिवम दांडे यांना विनंती आपला सन्मान स्वीकारायचा मंचावर यायचं. आपला या ठिकाणी
पुढे जाऊ दे.
छत्रपती शिवाजी महाराज
पुढे चला. सरकत राहा, सरकत राहा पुढे,
छत्रपती शाहू
पुढे चला. पोलिसांना सहकार्य करा. नागरिकांनी कृपया जागा द्या मंडळात जाण्यासाठी.
एक अनोखा संगम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं मित्रमंडळ, तर एका बाजूला छत्रपती शाहू महाराजांचं मित्रमंडळ, असा दोन्ही छत्रपतींचा मेळावा या.
सहकार्य करा पोलिसांना. हळूहळू फिरण्यात राहा पुढे.
नकुल वरे, नकुल वरे आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
पुढे घ्या.
आदर्श मित्रमंडळ नकुल वरे आणि त्यांचे सहकारी यांना विनंती, आपण आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
या वर
वाईट असल्यामुळे कृपया काळजी घ्यावी अशी विनंती.
आपण फार पुढे आहे.
बोला गणपती बाप्पा. सगळे विघ्न दूर करता.
पिंपरी चिंचवडकर जे आहे ते चापेकर चौकामध्ये हजारोच्या संख्येने जमलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्या मागचा जर हा सगळा जर आपण परिसर पाहिला तर हजारोच्या संख्येने जे आहे पिंपरी चिंचवडकर या ठिकाणी बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे ते, अ, गणेश मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ढोल ताशाच्या गजरात जे आहे ते बाप्पाला शेवटचा निरोप या ठिकाणी देण्यात येत आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जे आहे तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहत आहात. आता सध्या जो आहे, अ, चिंचवड गावाचा मानाचा गणपती नवतरुण मंडळ तो या ठिकाणी दाखल झालेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे जे आहे ते या मंडळाचं स्वागत करण्यात आलंय. या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांना स्टेजवर बोलून त्यांचा मान सन्मान करण्यात आला आहे. त्याचबरोबर जे विविध प्रकारचे मंडळ आहेत ते या ठिकाणी येऊन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा हा जो बूथ आहे त्याच्या समोर जे आहे तो देखावा सादर करण्यात येतोय. आपल्या लाडक्या बाप्पाला शेवटचा निरोप देताना आपल्याला हे संपूर्ण नागरिक जे आहे ते पाहायला मिळत आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या या बूथवर मोठ्या प्रमाणात जे पालिकेचे अधिकारी आहेत ते या ठिकाणी आहेत आणि जी खालची बाजू आहे त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील पोलीस कर्मचारी असतील, अधिकारी असेल, त्यांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे आरोग्य सुविधा या ठिकाणी पालिकेतर्फे सर्वसामान्य नागरिकांसाठी या ठिकाणी पुरवण्यात आला आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी संपूर्ण जे पोलीस प्रशासन आहे, पालिका कर्मचारी आहेत, त्यांनी या ठिकाणी जे आहे ते सी सी टी व्हीचा सी सी टी व्हीचा वापर केलेला आहे. प्रत्येक मंडळावर या ठिकाणी जे आहे पालिका प्रशासनाची बारीक नजर आहे आणि तसंच जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे पोलीस आहेत ते सिव्हिल ड्रेसमध्ये देखील या ठिकाणी कार्यरत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे चोरीच्या घटना या ठिकाणी घडत असतात आणि त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी, त्या चोरीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस देखील सिव्हिल ड्रेसमध्ये या ठिकाणी आहेत. आप कॅमेरामॅन मानुदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.